नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय बालभारतीमधील कविता नंबर 1 आहे धरतीची आम्ही लेकरं चालीवरती म्हणणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर ही कविता चालीवरती म्हणायची आहे. या कवितेतील कवी द. ना. गव्हाणकर यांच्या कवितेमध्ये ही तुमच्यासारखीच लहान लहान गोंडस मुलं रानामध्ये आलेली आहेत. ती रानामध्ये खूप छान छान गमती करत आहेत, नाचत आहेत, बागडत आहेत आणि कवितासुद्धा म्हणत आहेत. त्यांच्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर ही कविता म्हणायची आहे. आता चला मग कवितेला सुरुवात करूया. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, हो धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर, रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जिमनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जोंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कुणी नाही चाकर, नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. हो धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. हो धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धन्यवाद.